Parbhani शहरातील आनंदनगर भागामध्ये राहणारे रहिवासी मागील अनेक वर्षापासून या ठिकाणी वास्तव्यास आहेत. त्या अनुषंगाने येथील रहिवाशांना महापालिका प्रशासनाने सुविधा देखील पुरवल्या जातात, मालमत्ता कर देखील भरणा केला जातो. परंतु हे सर्व असताना देखील दक्षिण मध्य रेल्वे विभागाच्या वतीने जिल्हाधिकारी यांना भेट घेऊन आनंदनगर परिसरातील अतिक्रमणे हटवण्यासाठी आता हालचाली सुरू झाल्या आहेत. त्या अनुषंगाने नैसर्गिक न्यायानुसार ही कारवाई करण्यात यावी अशी मागणी करत आनंदनगर भागातील नागरिकांनी एक दिवसीय धरणे आंदोलन केले. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले असून या निवेदनावर जयश्री खोबे, विश्वनाथ गवारे, श्याम खोबे, गणपत भिसे, भगवान भालेराव, लक्ष्मण साळवे, रोहन चव्हाण, आरती वाकोडे, लता रगडे यांच्यासह परिसरातील नागरिकांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
आणि आज आपण आनंदनगरचे सर्व महिला, पुरुष, लेकरा बाळा सहित इथं आपण जमा झालेलो आहोत. जमा याच्यासाठी झालेलो आहोत की आपल्या आनंदनगरच्या संदर्भानं काही अफवा चालू आहे, काही चळवळ चालू आहे, काही वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं इथं चर्चा होऊ लागलेली आहे. परंतु आपण आज जयश्रीताई खोबे, श्याम खोबे, आपल्या गणपत भिसे, विश्वनाथ गवारे, आज आपण इथं बसलेलो आहोत. आपण कालच कलेक्टरला निवेदन दिलेलं आहे की आम्ही 17 तारखेला आपल्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आम्ही एक दिवसाचं लाक्षणिक धरणे धरणार आहोत. आणि लाक्षणिक धरणे धरीत असताना आपण काल नगरामध्ये एक आव्हान केलं होतं की प्रत्येक घरातली बाई, माणूस, लेकरू सगळे ह्या ठिकाणी आले पाहिजे. त्या पद्धतीने आपण सगळे आलात, काही या लागले, त्याबद्दल सगळ्याचे आभार मानतो. कारण का हे प्रश्न आपला आहे, आपल्या घराचा प्रश्न आहे. आपल्याला डेरे हरिण पलंगावरी कोणी देणार नाही. आपल्याला आपल्या
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.